Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
भाजपच्या नूतन तालुका अध्यक्षांचा दणका, खानापुरात घडवला भूकंप, मोठा नेता पडळकर गटात. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. भारतीय जनता पक्षानं सांगली जिल्ह्यासह खानापूर आटपाडी मतदारसंघात दमदार कामगिरी सुरू केली आहे. खानापूर तालुक्याचे नूतन अध्यक्ष दाजीभाऊ पवार यांनी आपल्या कामास दणक्यात सुरुवात केली आहे. महाराष्ट्रभर ओबीसी संघटनेच्या माध्यमातून काम करणारे संग्राम माने यांचे त्यांनी भारतीय जनता पक्षात पुन्हा पुनरागमन केलंय. खानापूर तालुक्यातील या नूतन अध्यक्षांच्या कामगिरीनं भारतीय जनता पार्टी आणखीनच जोमात आली आहे. काही दिवसांपूर्वीच भारतीय जनता पार्टीच्या खानापूर तालुका अध्यक्षपदी अगस्तीनगरचे सरपंच दाजीभाऊ पवार यांची निवड करण्यात आली होती. त्यानंतर त्यांनी आपल्या कामाचा धडाका सुरू केलाय. ओबीसी संघटनेच्या माध्यमातून काम करणारे नेते म्हणून त्यांची ओळख आहे. ते संग्राम माने गेल्या अनेक वर्षापासून आमदार गोपीचंद पडळकर यांच्यापासून दूर होते. माने यांनी विधानसभा निवडणुकी लढवलेली होती. ओबीसी नेता असल्यानं त्यांच्याकडे मोठा जनसमुदाय आहे. गेल्या काही दिवसांपासून संग्राम माने आणि भाजपमध्ये पक्षप्रवेशाबाबत जोरदार हालचाली सुरू होत्या. आमदार गोपीचंद पडळकर यांच्याबरोबर संग्राम माने यांनी काम केलं होतं, परंतु काही राजकीय भूमिकेमुळे ते पडळकर यांच्यापासून दुरावले होते. अखेर दाजीभाऊ पवार यांच्या मध्यस्थीनं संग्राम माने यांनी पुन्हा भाजपमध्ये प्रवेश केलाय. नुकताच माने यांचा आमदार गोपीचंद पडळकर यांनी सत्कार करत त्यांचा सन्मान केलाय. यावेळी त्यांच्याबरोबर त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांचाही आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश झालाय. यावेळी डॉक्टर रवींद्र आरळी, संजय तेली, खानापूर तालुका अध्यक्ष दाजीभाऊ पवार, माजी तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद भारते, ज्येष्ठ नेते माणिक शिंदे, सुधाकर शिरतोडे, राहुल मंडले, सुशांत पवार, महादेव साठे, निलेश पाटील, तुषार शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.